नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेअंतर्गत तुम्ही जर अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. राज्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या अंतर्गत ही मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana राबवली गेली आहे. आता यांच्या माध्यमातून स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. Ladki Bahin योजनेमध्ये पात्र व अपात्र लाभार्थी स्पष्ट होणार आहेत. यामध्ये कोणते लाभार्थी कशा पद्धतीने अपात्र होणार आहेत व कोणते लाभार्थी पात्र होणार आहेत याबद्दलची पूर्ण माहिती पुढे आपण पाहणार आहोत. व्यवस्थित माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेत असतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूयात. तुमच्या कुटुंबातील एखादी महिला Ladki Bahin योजनेअंतर्गत लाभ घेत असेल तर त्यांच्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. व्यवस्थित माहिती समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. राज्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्यामार्फत व्यवस्थित माहिती देण्यात आली आहे. आपण ही माहिती व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी Ladki Bahin. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे 26 लक्ष म्हणजे 26 लाख लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. सदर सुमारे 26 लक्ष लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यामधले आहेत. तर त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्याचे प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी physical verification उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबतची सूक्ष्म छाननी जे छाननी शास्त्रीय स्तरावर सुरू आहे. छाननी अंती या लाभार्थ्याची पात्रता अपात्रता ही स्पष्ट होणार आहे. तर मित्रांनो, तर या ठिकाणी त्यांनी असं सांगितले आहे, छाननीसाठी जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी physical verification उपलब्ध करून दिलेले आहे व तसेच गावातील अंगणवाडी शाळा असो व जिल्हा परिषद शाळा असो यांच्यामार्फत ही छाननी आता स्पष्ट होणार आहे. यानंतर काय सांगितलेलं आहे, छाननी अंती जे लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई करण्यात येईल. असे पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांचा लाभ यापुढेही पूर्ववत सुरू राहील. तर या ठिकाणी जे लाभार्थी पात्र राहतील त्यांचा लाभ यापुढे पण चालू राहील व जे लाभार्थी अपात्र राहील त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असे या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या लाडक्या बहिणींना शेअर करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.